नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. विठ्ठल शिंदे चा खून करणाऱ्या आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करा, गांधीनगरमधील ग्रामस्थांची निवेदनाद्वारे मागणी. गांधीनगरमधील विठ्ठल शिंदे याचा अमानुषपणे खून करणाऱ्या सर्वच आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करून हा खटला जलदगती न्यायालयात चालवून सर्व आरोपींना कठोरात कठोर कारवाई करावी, यासाठी आज गांधीनगरमधील ग्रामस्थांनी गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांची भेट घेऊन वरील मागणीचे निवेदन दिले. ग्रामस्थ पोलीस ठाण्यावर मोर्चा काढणार होते, पण जमावबंदी आदेश लागू असल्याने मोर्चा काढता येणार नसल्याचे पोलिसांनी सांगितल्यानंतर मोर्चा रद्द करण्यात आला होता. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या विठ्ठल सुभाष शिंदे या तरुणाचा शुक्रवारी रात्री पूर्व वैमनस्यातून धारदार शस्त्राने वार करून निर्दयपणे खून करण्यात आला होता. गांधीनगरमधील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी पूर्वनियोजित कट करून गांधी बागेपासून शिरू चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा खून करण्यात आला होता. मयत विठ्ठल शिंदे हा एका पानपट्टीपाशी उभा होता. तेथून पाठलाग करत शलमन उर्फ शल्या कांबळे, प्रथमेश कानडे, शुभम आवळे, समीर उर्फ नॉटी नदाफ, सोमनाथ भोसले यांच्यासह अन्य दोघांनी मिळून धारदार शस्त्राने वार करत खून केला. पोलिसांनी घटनेनंतर अवघ्या काही तासातच संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्या होत्या. मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावे यासाठी आज मयत विठ्ठल शिंदे याचे आई-वडील, भाऊ, बहीण यांच्यासह गांधीनगरमधील महिला, पुरुष मोठ्या संख्येनं कोयना कॉलनी परिसरात जमा झाले. गांधीनगर खून प्रकरणातील आरोपींना मोका अंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढणार होते. दरम्यान गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांनी ग्रामस्थांना भेटून जिल्ह्यात बंदी जमाव आदेश लागू असल्यानं मोर्चा काढता येणार नाही असे सांगितल्यानंतर मोर्चा रद्द करण्यात आला. महिलांनी शिष्टमंडळाने पोलीस ठाण्यात येऊन निवेदन द्यावं असं सांगितलं. यानंतर महिला शिष्टमंडळाने येऊन गांधीनगर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांना निवेदन दिलं. विठ्ठल शिंदे खून प्रकरणातील सर्व आरोपींना मोका लावा, आरोपींचे कॉल डिटेल्स तपासण्यात यावे, हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा.
घटनास्थळीची सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासून पाहावे. सर्व अवैध व्यवसायांवर कारवाई करावी. रात्री अकरा नंतर पान टपऱ्या, खाद्याच्या गाड्या बंद करावेत, या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्यात. यावेळी ग्रामपंचायत सरपंच संदीप पाटोळे, उमेश माने, आप्पासाहेब कांबळे, रीना अवघडे, हेमलता माने, विद्या लोहार, सुनील हेगडे, राजू कांबळे, अनिल हेगडे, अभिजित अवघडे, सुशांत महाजन, कृष्णात हेगडे, विजय महाडिक, सचिन जोशी, जाहिदा इनामदार, सुरेश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.